काय मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल मला नक्की खात्री आहे. उरलं सुरलं जी आपण सिरीज सुरू केली ना, ती सगळ्यांना खूप आवडते. खरोखर आपल्या फ्रीजमध्ये काहीतरी थोडंसं उरतं, अगदी रात्रीचंच उरलं पाहिजे असं नाही बरं का, सकाळचं सुद्धा थोडंसं उरलं असेल तरीसुद्धा आपण हे पदार्थ करू शकतो आणि त्यामुळे हे व्हिडिओज आपले सगळ्यांना खूप आवडतात. आज सकाळी जेव्हा मी फ्रीज उघडला की नाही, त्यावेळेला फ्रीजमध्ये फक्त 6-7 भेंड्या उरल्या होत्या. आता 6-7 भेंड्यांचं परतून भाजी, मसाला भाजी दोन्ही प्रकार तर मध्यंतरी करून झाले होते, मग करायचं काय? आणि मुख्य म्हणजे आज घरामध्ये आम्ही दोघंच आहोत. उरलेल्या भेंड्यांपासून एखादी चवदार भाजी करा अशी आमच्या अहोंनी मला फरमाईश केली, कारण भेंडी तर त्यांची आवडती भाजी, 4-5च भेंड्या उरल्या आहेत, वेगळ्या पद्धतीची भाजी हवी आहे, मग करायचं काय? काही नाही, एक मनात कल्पना आली आणि ती भाजी केली. आणि मुख्य म्हणजे ती केलेली भाजी यांना सगळ्यांना इतकी आवडली, इतकी आवडली की अगदी चाटून पुसून सगळ्यांनी खाल्ली. आणि म्हणूनच ती भाजी आज आपण आपल्या व्हिडिओवर शेअर करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि भेंडीची भाजी कशी करायची ते बघूया. उरली सुरली भेंडी करण्याकरता आपण पहिल्यांदा अर्धा चमचा तूप घालणार आहोत. तेलात केली तरीसुद्धा चालू शकते, पण याच्यात आपण ताक वापरणार आहोत, त्यामुळे तुपाचा सुगंध चांगला येतो. 4 भेंड्या उरल्या होत्या त्या आपण ह्याच्यामध्ये घालून घेतल्या. अगदी मोहरी घातली नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, अगदी सोपी साधी करायची ना आपल्याला म्हणून. काही काहीला बघा आपण भेंडी आणतो आणि भेंडी आणल्यावर त्यात 2-4 भेंड्या ज्या असतात ना त्या निब्बर असतात, मग अशा वेळेला त्या भेंड्यांची सुद्धा ही अशा पद्धतीने भाजी करून घ्यायची. थोडीशी तुपात आपण ही परतून घेऊयात. तुपाने ना छान स्वाद येतो आणि अगदी थोडंसं तूप असेल तरीसुद्धा पुरतं. अगदी अर्धा चमचाच घातलं, त्याहूनही कमी घातलं ना तरीसुद्धा चालेल, कारण भेंडीला तसं भरपूर तेल वगैरे काही लागत नाही. आहे की नाही, भेंडीचा रंग बदलत आला. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद, हिंग आणि लाल तिखट घालणार आहोत. गॅस अगदी लहान आहे बरं का. थोडंसं त्याला मसाला लागला की त्यात आपण थोडंसं पाणी घालणार. तर भेंडी शिजण्याकरता आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात. भेंडी शिजायला वेळ लागत नाही, आपण बघूयात बरं का. अगदी 2च मिनटं आपण झाकण ठेवलं होतं. भेंडीने रंग बदललेला आहे आणि खूप मऊ वगैरे काही करायची नाही आपल्याला भेंडी. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि त्याच्यात आपण हे आंबट ताक आहे, खूप आंबट नाही पण आंबटच आहे, ते आपण याच्यात घालणार आहोत. तुम्हाला आठवलं असेल ना, ताकातली भेंडी आपण अशीच करतो.
आता याच्यात आपण ताक आपलं फाटू नये म्हणून डाळीचं पीठ नेमकं माझं आतमध्ये राहिलं म्हणून मी थोडीशी कणिक घालते. कुठलंही पीठ जरी तुम्ही ह्याच्यामध्ये घातलं ना तरीसुद्धा आपलं ताक फाटण्याची जे हे आहे ना ते कमी होऊन जातं. आता ह्याच्यात जो एक मुख्य जिन्नस आपण घालणार आहोत तो अगदी वेगळा आहे बरं का, आणि त्याने खरं या भेंडीच्या भाजीला चव आली. ताकातली भेंडी तर आपण नेहमीच करतो, तो जो जिन्नस आपण घालणार आहोत की नाही त्याने छान आपल्या भेंडीला चव येणार. थोडेसे कच्चे जिरे. आता हे 3 papad मी घेतलेले आहेत, त्याचे तुकडे केलेत आणि ते मी या भेंडीत घालणार आहे. papad तर आपल्या घरात नेहमीच असतात हो की नाही, त्यामुळे असे छान त्याचे बारीक तुकडे करावे आणि ते ह्याच्यात घालून घ्यावेत. 2 मिनिटात शिजतात. गॅस लहान केलाय. थोडीशी पाव चमचा आपण कणिक घातल्यामुळे त्याला घट्टपणा आलाय आणि पापडही आपले शिजले गेलेत. मस्तपैकी कोथिंबीर घालूयात. स्वादाकरता अगदी चिमूटभर धन्याची पावडर घातली. चिमूट म्हणजे अगदी चिमूटभर का, नाही घातली तरीसुद्धा ही भाजी छान लागते. उडदाच्या पापडाचा या भाजीला छान स्वाद येतो. आता इतपत घट्ट झाली, जर आपल्याला पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी किंवा थोडंसं ताक घातलं तरीसुद्धा चालू शकते, कारण गार झाल्यावर ही आणखीन घट्ट होणार. मी थोडंसं पाणी घालणार आहे. आहे की नाही, वाटण नाही घाटण नाही तरीसुद्धा ही भाजी झटपट होते आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना आवडेल अशी होते. तर आपली भाजी तयार झालेली आहे, कारण papad शिजलेले आहेत हो की नाही, मऊ झालेले दिसत आहेत की नाही तुम्हाला. आणि भेंडी आपण थोडीशी शिजवून घेतलीच आहे. गॅस बंद करूयात आणि नाविन्यपूर्ण उरलेल्या भेंडीची papad घालून केलेली भाजी तयार. चला तर मग आपण मस्त एखादा छान भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि वाढायला घेऊयात. आहे की नाही मंडळी, किती छान झाली की नाही भाजी. झटपट होणारी, कमीत कमी इन्ग्रेडियंट किंवा जिन्नस घेऊन होणारी भाजी आणि मुख्य म्हणजे चवदार आणि सगळ्यांना आवडेल अशी भाजी. तुम्ही नक्की करून बघा. आणि फक्त उरली भेंडी म्हणून नको बरं का, इतर वेळेलासुद्धा घरातली सगळी मंडळी असेल त्यावेळेलासुद्धा ही भाजी केली तरीसुद्धा चालेल. अगदी पार्टीलासुद्धा भाजी केली तरी सगळ्यांना आवडेल, मला खात्री आहे. अशा मस्त छान चवदार नाविन्यपूर्ण रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.